Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एकदम स्पेशल अशी गुळाची लापसीची रेसिपी घेऊन आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर लापशी इथे रेडी झालेली आहे आणि एकदम सिंपल पद्धतीने मी ही लापशी बनवलेली आहे. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर इथे मी एक वाटी लापशीचा रवा घेतलेला आहे आणि ह्याच वाटीनुसार मी सर्व मापाने सामान घेणार आहे. तर बघा, त्याच वाटीने मी एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी आता एक वाटी लापशीचा रवा मी घेतलेला होता. तर त्यासाठी मी इथे तीन वाटी पाणी ॲड करून घेणार आहे आणि पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत उकळी आपल्याला आणून घ्यायची आहे पाण्याला. तर इथे मी तीन वाटी पाणी ॲड करून घेतलं आणि आता हे गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवून देणार आहेत. तर बघा, इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहे. पहिला मी बदाम आता बारीक क्रश करून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने क्रश करून घ्यायचं आहे. तर बघा, आणि एकदम बारीक साईजमध्ये मी करून घेतलं. तर अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी सर्व काजू आणि माझे बदाम बारीक करून घेतले आणि त्यामध्येच मी ॲड करून घेतले मनुके. तर त्यानंतर एक कढाई घ्यायची, त्यामध्ये तूप ॲड करायचं. तर इथे मी अर्धी वाटी तूप ॲड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी ॲड करणार आहे आपला लापशीचा रवा. तर बघा, इथे मी रवा ॲड करून घेतलेला आहे. तर रवा आपल्याला पूर्ण कलर चेंज होईपर्यंत म्हणजे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी फ्लेमवरती आपण हा रवा छान भाजून घेऊ. तर त्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे जे मी ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत ते ते पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत रव्यासोबतच. तर तुम्ही बघू शकता इथे लापशीचा रवा आपला रेडी झालेला आहे आणि साईडलाच मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तर बघा, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे गोल्डन. तर आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. पाण्याला सुद्धा उकळी आलेली होती, तर पाणी आता मी ॲड करून घेते. तर इथे मी पाणी ॲड करून घेतलं आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि वीस ते पंचवीस मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतरच मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आपली लापशीचा रवा फुललेला आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर बघा अतिशय सुंदर रवा आपला फुललेला आहे. तर अशा पद्धतीने एका वाटीच्या साहाय्याने तुम्ही माप करू शकता. तर बघा एकदम परफेक्ट आपला इथं रवा फुललेला आहे. तर आता यामध्ये मी गूळ ॲड करून घेत आहे. गूळ ॲड करून घेतलेला आहे मी. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अतिशय सुंदर आणि एकदम टेस्टी अशी लापशी तयार होती. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे मी सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतर कमीत कमी पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता पाच मिनिट आपले झालेले आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते. तर बघा अतिशय सुंदर अशी आपली लापशी इथे रेडी झालेली आहे. तर बघा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे. तर बघा इथे आपली झटपट लापशी रेडी झालेली आहे. जशी आपण प्रसादाला बनवतो त्याच पद्धतीने मी केलेली आहे आणि त्याच पद्धतीने झालेली सुद्धा आहे. तर एकदम टेस्टी अशी लापशी आपली इथे रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. तर बघा एकदम झटपट अशी मी लापशीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.